नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. company account आपला विषय सुरू आहे आणि त्यामधला amalgamation वरचा हा प्रश्न व्यवस्थित लिहून घ्या. हा प्रश्न जो आहे विद्यापीठाने विंटर 2023 मध्ये प्रश्न विचारलेला होता. बी सेक्शन मध्ये 4 मार्कासाठी प्रश्न विचारलेला होता. प्रश्न क्रमांक चौथा. नॉर्ममध्ये amalgamation ची थिअरी होती, ऑब्जेक्टिव्ह ऑफ amalgamation, ठीक आहे, किंवा ॲडव्हान्टेज ऑफ amalgamation. तर हा महत्वाचा पार्ट आहे. या ठिकाणी 4 मार्काला त्यांनी एक प्रश्न विचारला होता. ऑलरेडी आपलं हे झालेलं आहे आणि आपल्याला हे सोडवता येते, फक्त याच्यात एक नवीन पार्ट त्यांनी ऍड केला जर्नल एंट्रीचा. ठीक आहे, बॅलन्स शीट दिलेली आहे शांती कंपनी लिमिटेडची, पण खाली काय म्हणते, शांती कंपनीचा उल्लेखच नाहीये. खाली काय म्हणते ते, Mukta Company Limited decided to, आणून देतो 2 मिनिटं, आणतो का? आणून गेलो मी, चाललो आता लेक्चरला. Mukta Company Limited was form to taken over Shanti Company Limited. म्हणजे मुक्ता कंपनी लिमिटेड शांती कंपनी लिमिटेडचं काय करणार आहे, कॅप्चर करणारे व्यवसाय. The purchase consideration to be decided to be paid off using the equity shares of ₹10 each. 10 रुपये प्रमाणे जो काही तुमचं परचेस कन्सिडरेशन निघणार आहे तो पेड करणार आहे कोण, मुक्ता कंपनी त्याच्या व्यवसायामध्ये. खाली म्हणते ते तुम्हाला find out the amount of purchase consideration, म्हणजे सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे हा, find out purchase consideration and give the journal entries of Mukta Company Limited. म्हणजे तुम्हाला पहिले परचेस कन्सिडरेशन काढायचे, कोणाचा काढायचे परचेस कन्सिडरेशन, तर शांतीचं काढायचं आहे, मुक्ताचं काढायचं नाही, कारण मुक्ताची बॅलन्स शीट दिली का नाही. परचेस कन्सिडरेशन कशाहून काढतो आपण, बॅलन्स शीट. बॅलन्स शीट कोणा दिलेली आहे, शांतीची, म्हणून पहिले काढायचं परचेस कन्सिडरेशन. इथेच काढू आपण. ठीक आहे, Calculation of purchase consideration, purchase consideration of Shanti Company, Shanti Company Limited. Asset taken over लिहा इथे, असेट टेकन ओव्हर काय काय असेट आहे, लँड अँड बिल्डिंग किती आहे ती, तर ती आहे 95,000. त्यानंतर आहे मशिनरी, मशिनरी दिले त्यांनी 90,000 रुपये. त्यानंतर आहे तुमचं स्टॉक, स्टॉक दिलेला आहे तुमचं 75,000. त्यानंतर दिलेलं आहे कॅश ॲट बँक किंवा फक्त कॅश इन हँड किंवा फक्त बँक देईल शब्द, 11,000. आणि शेवटचं पद PL account याच्यामध्ये आपण घेतो है की नाही? हा, बिलकुल घ्यायचं नाही. ठीक आहे, PL येणार नाही. मग याला म्हणायचं total asset, total asset A. मग किती येते बेरीज? तर सरळ सरळ 291 मधून जर 20 वजा केले तर 2,71,000 याची बेरीज होते शिल्लकची, 271. मग त्यानंतर राहिलं टोटल लायबिलिटीज मायनस मध्ये, मायनस लायबिलिटीज. काय लायबिलिटीज मध्ये? तर क्रेडिटर एकच पद दिलेलं आहे, याच्यासोबत बिल्स पेबल दिलेलं असेल, आउटस्टँडिंग एक्सपेन्सेस दिलेलं असेल, डिबेंचर इंटरेस्ट दिलेलं असेल, ते पद आपण वजा करतो. पण इथं फक्त एकच दिलेलं आहे, सन्ड्री क्रेडिटर्स. या किती आहे तो? 41,000. मग याला रेष मारायची आणि परत याला नाव द्यायचं टोटल लायबिलिटीज बी, आणि त्यानंतर इथे लिहायचं परचेस प्राइस किंवा purchase consideration A minus B. मग 271 मधून 41 जर वजा केले तर 2,30,000 शिल्लक राहतात. 2,30,000 झालं तुमचं परचेस प्राइस, परचेस कन्सिडरेशन. त्यानंतर काय सांगितलं त्यांनी? Give the journal entries of Mukta company limited. ठीक आहे, देऊ मग आपण किती? तर दोनच रोजकीर्द होतात, जास्त रोजकीर्द होत नाही याच्यामध्ये. ठीक आहे, पाहिजे in the books of Mukta company limited journal entries. किती ओळीसाठी आखणी करायची? तर साधारणतः 10 ओळीसाठी आखणी करायची, त्याच्यापेक्षा जास्त मोठी आखणी करायची नाही, कारण दोन ट्रान्झॅक्शन आहेत. Date, particular, LF, debit rupees आणि इकडे क्रेडिट रुपीज. ठीक आहे, आणि लक्ष द्या आता याच्यात काय करायचं, जेवढी असेट आहे तुमची, जेवढी असेट आपण परचेस कन्सिडरेशन मध्ये घेतलेली आहे ती असेट उचलायची आणि ती सरस इथं पहिले टाकून द्यायची. नंबर 1 मध्ये इथे नंबर 1 टाकायचा, ही टोटल असेट घ्यायची इथून इथून इथपर्यंत, हे सोडून PL preliminary expenses सोडून हे इथं लिहून टाकायची direct. Land and building account DR किती आहे ते? 95,000. त्यानंतर दुसरं काय? मशिनरी account, मशिनरी account किती हजार आहे? 90,000 DR. त्यानंतर तिसरं पद कोणतं आहे? स्टॉक, स्टॉक account DR किती आहे? 75,000. त्यानंतर आहे cash in hand, cash in hand account किती आहे? DR मध्ये 11,000. ठीक आहे, झालं इथपर्यंत. मग 2 मध्ये काय घ्यायचं? तर 2 मध्ये पहिलं घ्यायचं हे सन्ड्री क्रेडिटर्स, इथे Sundry creditors. Sundry creditors account CR करायची आवश्यकता नाही आहे. आणि याची अमाऊंट इथे लिहा, किती आहे ती? 41,000. आणि राहिलं काय दुसरं, तर इथं जे आहे इथं लिहावं लागेल तुम्हाला शेअर्स. ठीक आहे, कोणाचे शेअर्स, कोणाला पैसे पेड करू राहिले ते, कोणती कंपनी होती ती? शांती कंपनी. शांती कंपनीला पैसे देणारे परचेस कन्सिडरेशन म्हणून इथं शांती कंपनी लिमिटेड. किती शांती कंपनी लिमिटेडला परचेस कन्सिडरेशन इथं आलेलं आहे आपलं, कुठे ते 2,30,000. हे 2,30,000. पाहायची बेरीज येते का? 2,30,000 प्लस 41, 2,71,000. याची पण बेरीज 2,71,000 येते, बरोबर. मग याला नॅरेशन द्यायची इथं. बिंग नॅरेशनमध्ये being the asset and liabilities purchase from Usha company limited, being the assets and liabilities purchase from कोणती कंपनी आहे ती? Shanti company limited, Shanti company limited LTD. ठीक आहे, ही झाली तुमची पहिली नोंद. आणि याच्यानंतर एक दुसरी नोंद होते फक्त कोणाची, तर पेमेंट केल्याची. कोणतं, तर उषा के, सॉरी आपलं कोणाला पेमेंट केलं आपण? शांती कंपनी लिमिटेडला. तर ते त्याची नोंद होते. शांतीला पेमेंट दिले आपण शांती कंपनीला, Shanti company limited account DR कितीची नोंद होईल? 2,30,000ची, 2,30,000. मग हे विकत घेतल्यानंतर त्यांच्या शेअर्समध्ये वाढ होते, ते कोण? तर shares in Mukta company limited 2,30,000 झाल्या. ह्या दोनच नोंदी होतात आणि त्याला नॅरेशनमध्ये लिहितात being the purchase price paid, being the purchase price paid. विकत घेतली ना आपण त्यांची कंपनी, मुक्ताताईनं कंपनी विकत घेतली, कोणाची? शांतीताईची, आहे की नाही? ह्या दोनच नोंदी होतात, इतके इझी नोंदी होतात. आणि हा प्रश्न किती मार्काला विचारलेला होता? 4 मार्काला. एकदम इझी प्रश्न होता. परचेस कन्सिडरेशन काढा, टोटल असेट या साईडला घ्या, लायबिलिटीज इकडे घ्या आणि त्याच्यानंतर परचेस प्राइसला म्हणजे इक्वल दोन्ही सारखं होते, परचेस फ्रॉम XYZ ज्याच्याकडून ते, आणि त्यानंतर पैसे कोणाला देतोय तर शांती कंपनीला देणार, कोण देणार? तर shares in Mukta company limited. म्हणजे तेवढे विकत जर ती कंपनी घेऊन राहिली तर म्हणजे त्याचे शेअर्स विकत घेते ते. ॲक्च्युअली कंपनी विकत घेणं म्हणजे त्याचे भाग सर्व विकत घेणे, है की नाही? हा त्याचा महत्त्वाचा पार्ट असतो. अशा पद्धतीने सॉल्व्ह होते. काही अडचण असेल तर विचारायचं.
आता तुम्हाला दुसऱ्या कंपनीचं जरी विचारलं असतं त्यांनी, शांत म्हणजे ए कंपनी आणि बी कंपनी दिलेलं असतं समजा दीर्घोत्तरीमध्ये प्रश्न, A company plus B company, त्याचं दोघांचे परचेस कन्सिडरेशन आणि त्यानंतर न्यू कंपनीच्या ऐवजी त्यांनी जर विचारलं जर्नल एंट्रीज, आहे की नाही, make the journal entries of both companies A and B, new company, नवीन कंपनीमध्ये दोघांच्या रोजकीर्द करून दाखवा. म्हणजे पहिल्या एका कंपनीच्या अशी रोजकीर्द झाल्या असत्या, नंतर परत एका कंपनीच्या अशा रोजकीर्द झाल्या असत्या, म्हणजे 1 2 3 4, 4 नोंदीत पूर्ण, आहे की नाही, जर आलं तर ठीक आहे. काय अडचण याच्यात? ठीक. जे विद्यार्थी लाईव्ह आहेत तुम्हाला अडचण असेल तर कमेंट बॉक्स आहे त्यामध्ये नक्की कळवा. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.